वाई सराफ बाजारपेठेतील सोन्याचे दागिने बनवणाऱ्या कारखान्यातील कामगारांना पिस्तल व कोयत्याचा धाक दाखवून झालेल्या चोरीचा अखेर उलगडा झाला आहे. या प्रकरणात पोलिसांनी चौघांना अटक केलेली आहे. यामध्ये वाईतीलच दोघांनी मुंबईतील चोरट्यांना टीप देऊन ही चोरी केली असल्याचा धक्कादायक बाब समोर आली आहे. चोरट्यांकडून 4,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. दरम्यान संशयितांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 10 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अनुज गंगाराम चौगुले राहणार नालासोपारा, सुधीर गणपत शिंदे वयवर्ष 56 राहणार गंगापुरी वाई व सीताराम चोरट राहणार वाई अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. संशयित अनुज आणि रॉय यांना वसईतील मणिकपूर पोलिसांनी विरार येथील एका चोरी प्रकरणी अटक केली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी वाईत ही चोरी केल्याचे निष्पन्न झाले. यानंतर त्यांचा ताबा वाई पोलिसांकडे देण्यात आला. वाई पोलिसांनी संशयितांकडे चौकशी केली असता संशयितांनी सांगितले की धर्मपुरी पेठेत कापडाचे दुकान असणारे व्यापारी सुधीर शिंदे हा सीताराम चोरटे, अनुज व रॉय हे तिघे एकत्र आले. त्यानंतर सुधीर याने सर्वांना वाईतील ज्वेलरी परिसर दाखवला. यामध्ये त्यांनी आवर्जून संजय मायती व मृत्युंजय मायती यांचे सोन्या चांदीचे दागिने बनवण्याचा कारखाना दाखवला. तसेच ही दुकाने रात्री 9 वाजता बंद होत असल्याचे सांगून काम रात्री उशिरापर्यंत सुरू असल्याचे सांगितले. तर सीताराम चोरटे यांनी वाईत येणाऱ्या रस्त्यांची माहिती देऊन कोणत्या रस्त्याचा वापर करायचा याची माहिती पुरवली. त्यानुसार 28 जुलै 2024 रोजी अनुज व रॉय यांनी अगोदरच चोरी केलेली दुचाकी घेऊन वाईत दाखल झाले. त्यानंतर सीताराम चोरट यांच्या फोनची वाट पाहू लागले. त्यानंतर चोरटसह तिघांनी माईत यांच्या दुकानात जाऊन जबरी चोरी केली. तसेच चोरी केलेले साहित्य कोईमतूर व वसईत विकल्याचे संशयितांनी सांगितले. यावरून 4,15,152 रुपयाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत.